हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपल्या सर्वांचा अत्यंत प्रिय असा उत्सव आहे मकर संक्रांतीचा सोहळा. आजच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि यालाच आपण संक्रांत म्हणतो. हा उत्सव म्हणजे तिळगुळाने गोडवा वाढवण्याचा, नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा आणि एकमेकांना प्रेमाने भेट देण्याचा दिवस आहे. आणि आता सर्वांना आमच्यातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक व मंगलमय शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळीकडेच आजचा मकर संक्रांतीचा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. तर सुवासिनींची तर आज तर खूप धावपळ चालू असते. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, स्वतः तयार व्हायचं असतं, मंदिरात जायचं असतं. तर इथं पण बघा माझ आमची पण तयारी सुरू झालेली होती. थोडीफार आम्ही खरेदी करून ठेवलेली होती. तर इथं आम्ही सकाळी सकाळी आमच्या शेजारी काकू बसतात, तर ते असं मस्त असे चुडे घालून देतात हातामध्ये. ते प्रत्येक संक्रांतीला सुवासिनी जे असतात ते हातामध्ये घालतात. तर तेच घालून घेतलं होतं, कारण सकाळची खूप गर्दी असते. तर आम्ही स्वयंपाक करत करतच निम्मा स्वयंपाक झाला होता तोपर्यंत आम्ही जाऊन ते घालून आलो होतो. नंतर खूप गर्दी वाढते, त्याच्यानंतर वरती आलो तर स्वयंपाकाची तयारी चालू केलेली होती. तर इथं मी आधी भात आणि गुळवणी वगैरे बनवून ठेवलेलं होतं, पुरण वगैरे पण करून ठेवलं होतं. तर इथं माझी कटाची आमटी बनवायची चाललेली होती, कारण इथं मिळवणी काढून ठेवली होती साईडला, फक्त फोडणी द्यायची बाकी होती. मसाला वगैरे करून ठेवला होता. तर म्हटलं पटकन आमटी वगैरे बनवून घ्यावी. त्याच्यानंतर बऱ्यापैकी भांडी वगैरे पडली होती, कपडे वगैरे पण धुवायचे होते. तर पोळ्या लाटायच्या आधी तर मी ते करायचं ठरवलं होतं. तर पटकन आमटीला फोडणी दिली. तर आज आमटी खूप छान झालेली होती, मस्त अशी येळवणी पण निघाली होती, त्याच्यामुळे छान झाली होती. आणि पटकन भांडी वगैरे क्लीन करून घेतली. म्हणजे थोडंसं कसं किचन वटा माझा छोटा असल्यामुळे थोडासा स्पेस कमी पडतो, त्याच्यामुळं पुरण पोळ्या वगैरे करायला थोडासा त्रास होतो. त्याच्यामुळे आधी म्हटलं भांडी वगैरे क्लीन करून घ्यावी आणि नंतर म्हटलं पोळ्या वगैरे बनवून घ्यायच्या होत्या. मग त्याच्यानंतर इथं आमटी वगैरे झाली होती, कणिक वगैरे पण मळून ठेवलेली होती, पुरण वाटून साईडला ठेवून दिलं होतं. अशा पद्धतीचा माझा स्वयंपाक चालू होता. आजच्या सणाला सगळ्यांच्या घरी पुरणपोळ्याचाच नैवेद्य असतो. हा प्रसाद म्हणजे देवाची कृपा आणि घरातील मंगल कार्याचे प्रतीकच असते, म्हणून सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य केलेला जातो. त्याचबरोबर तिळगुळाचे लाडू घरीच सगळेजण बनवत असतात.
तर अशा पद्धतीने सगळ्यांच्या घरी जाऊन वगैरे तिळगुळ देणे किंवा तिळगुळाचे लाडू देणे अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. त्याच्यानंतर सगळ्या सुवासिनी मस्त अशा छानपैकी तयार होऊन देवाला जातात, ज्याला ओसायला जाणे असं म्हणतात. तर इथं पण कसं पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे घेऊन जातात देवासाठी, तर त्याला ओसाळणे असंही म्हणतात. तर इथं बघा माझ्या पुरणपोळी वगैरे सगळं तयार झालेलं होतं. असं मस्त असं ताट बनवलं होतं देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर इथं मी कालच सगळं सुगड म्हणजेच खण पूजून घेतलेले होते. तर आता त्यांना सगळ्यांना मी इथं नैवेद्य दाखवत आहे. त्याच्यानंतर आम्हाला ओसायला पण मंदिरात जायचं होतं, म्हणून आम्ही छान अशी साडी नेसली होती. बघू शकताय तुम्ही कशी दिसते. तर हीच साडी तशी मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेली होती. तर याचा मी ब्लाऊज वगैरे स्टिच करून आणलेला आहे आणि छान असं तयार होऊन आम्ही मंदिरात निघालेलो होतो ओसायला जाण्यासाठी. मंदिरात तर आज खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप, कारण आज टायमिंग थोडं लेट होतं, तीनच्या नंतरच सगळ्यांना मंदिरात जायचं होतं, तर त्याच्यामुळे खूप बायकांची गर्दी झालेली होती. इथे बघू शकताय खूप मोठी रांग होती. तरी आम्ही बऱ्यापैकी चार वाजेपर्यंत तिथं पोहोचलो होतो तयारी करून, कारण घरात पण सगळ्यांना जेवण मुलांना वगैरे करून. आज मी चिकूला आणि शरूला साडी नेसवलेली होती, तर त्या पण मध्ये मध्ये त्यांचं चालूच होतं, त्यांचे फोटो वगैरे पण काढलेले होते. त्याच्यानंतर आम्हाला जवळपास सहाच्या दरम्यान आम्हाला मंदिरात प्रवेश मिळाला. त्याच्यानंतर आम्ही देवाला वगैरे हळदी कुंकू वाहिले, नैवेद्य दाखवला. नंतर इथं आमचे विडे घेण्याचा कार्यक्रम चाललेला होता, कारण आम्ही पहिले घरी घ्यायचो, पण आता सगळ्या बायका मंदिरातच भेटतात, तर कशा ओळख वगैरे पण होती, म्हणून आम्ही इथंच सगळ्या गोष्टी मांडून वगैरे घेतलेल्या होत्या. तर इथं सगळ्यांचं एकमेकांना हळदी कुंकू लावायचं चाललेलं होतं. आणि काही काही बायका तर मागच्या वर्षी पण आम्हाला ज्या भेटल्या होत्या, तर त्यांचीही आता आम्हाला मंदिरातच भेट झालेली होती. ह्या ज्या आहेत ताई, तर त्यांची आम्हाला मागच्या वर्षी गाठ पडलेली सेम इथंच ह्याच ठिकाणी, त्याच आम्हाला पुन्हा ह्याच वर्षी भेटलेल्या आहेत. तर अशा गोष्टी खूप छान वाटतात असं अचानक भेटणारे, तर त्या पण खूप खुश झालेल्या की आम्ही त्यांना पाठीवेळेस पण भेटलेलो आणि आताही भेटलेलो. तर इथं त्यांचे तेच गप्पा गोष्टी चाललेल्या, हळदी कुंकू लावायला तर खूप लेट झालेला होता, जवळपास साडेसहा वाजत आलेल्या होत्या, अंधार पण पडायला लागलेला होता, त्याच्यामुळे आम्ही घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी करत होतो. तर इथं सगळ्यांच्याकडे अशी पद्धत असते विडे घेण्याची. काहींच्या ठिकाणी काही पद्धती वेगळ्या असतात, आमच्याकडे काही पद्धती वेगळ्या असतात. हे विडे घेण्यामागे पण एक छान अर्थ दडलाय. कष्ट करा, अन्न उत्पादन वाढवा आणि सर्वांच्या घरी सुख समृद्धी यावी असा ह्याच्या मागचा अर्थ आहे. तर आजच्या आधुनिक काळातही ही प्रथा जपली जाते. शहरात सुद्धा स्त्रिया मंदिरात जाऊन ओवासणी करतात, ओवासतात. कदाचित शेती नसेल पण नातं आहे, घर आहे, श्रद्धा आहे, हे टिकवणं महत्त्वाचं आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, मकर संक्रांती फक्त गूळ तिळापुरती नाही, तर कष्ट, परंपरा आणि समृद्धीला दिलेला सलाम आहे. आणि ओसाळी व विडे ही त्याची अतिशय सुंदर सांस्कृतिक आठवण आहे. म्हणून सगळेजण मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा अशा सगळ्यांना शुभेच्छा देत असतात.
तर असा काही मकर संक्रांतीचा अर्थ आहे. काही जण संक्रांतीला पतंग वगैरे पण उडवतात, कारण हा सण खूप उत्साहाने भरलेला आहे. आणि ह्याच निमित्ताने सगळ्या सुवासिनी स्त्रियांना किंवा मावशी, काकू, आजी ज्या सगळ्या असतात अशा निमित्ताने मंदिरात एकत्र भेटतात, काही गप्पा गोष्टी होतात, असं देवाण विचारांची देवाणघेवाण होते, तर सगळ्यांना छानपैकी तयार व्हायला भेटतं, असा ह्याच्या मागचा हेतू आहे. तर सगळ्यांनी अशाच उत्साहाने आपली मकर संक्रांत साजरी केली असेल अशी मी आशा बाळगते. तर माझी ही खूप उत्साहात संक्रांत झालेली होती. मंदिरात जाऊन सगळ्या देवाचं दर्शन घेऊन आणि सगळ्या जुन्या मैत्रिणींना भेटून खूप छान वाटलं होतं. आम्ही पण शहरामध्येच ही संक्रांत साजरी करतो, कारण गावाला तर एक दोन दिवसासाठी जाता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं संक्रांत साजरी करतो. पण इथं पण खूप छान अशा सगळ्या मैत्रिणी पण भेटलेल्या आहेत, ज्यांच्याबरोबर संक्रांत साजरी करायला खूप मजा येते. मग इथं आमचे विडे घेऊन झालेले होते. इथं सगळे छोटी छोटी चिकू, चिकूचे फ्रेंड सगळे बसलेले होते, त्यांनाही हळदी कुंकू लावायचं होतं. तर पटकन मी विडे घेऊन आधी तुळशीच्या पाया पडायला गेलेली होती, कारण पहिल्यांदा विडे घेतल्यानंतर तुळशीला पाया पडण्याची प्रथा असते, नंतर देवाचं पण दर्शन घेता येतं. पण इथे आधी आम्ही दर्शन घेऊन आलो होतो, नंतर आम्हाला काही जाता आलं नाही. मग फक्त तुळशीच्या पाया पडून आम्ही आतमध्ये गेलो. त्याच्यानंतर मस्त असं फोटोशूट वगैरे केलं होतं, कारण आम्हाला आधी टाइम भेटलेला नाही. मंदिरात आलो तर खूप गर्दी होती. मग आम्ही फोटो वगैरे काढून संध्याकाळी जवळपास सात वाजले होते आम्हाला घरी जायला. मग घरी जाऊन मस्त असं जेवण केलं सगळ्यांच्या सोबत आणि असाच आमचा दिवस संपला. Thank you.